नगर परिषद निलंगा व आरोग्य विभागाच्या वतीने रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी निलंगा येथे केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी आलेल्या चित्ररथाचे नगर परिषदेचे मुख्याधिकारी गजानन शिंदे व उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दिनकर पाटील यांनी स्वागत केले. याप्रसंगी शासनाच्या विविध योजनांच्या चित्रप्रदर्शनाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, माजी उपनगराध्यक्ष मनोज कोल्हे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे, तालुकाध्यक्ष कुमोद लोभे, इरफान सय्यद, सुमित इनानी, पिंटू पाटील, शफीक सौदागर, हसन चाऊस, वैभव पाटील, तम्मा मडिबोणे, नगर परिषदेचे इंजिनियर कैलास वारन, मुसा मुबारक, रमेश कांबळे, अजय दळवी, प्रेमनाथ गायकवाड, जफर अन्सारी, विकास पवार, विक्रम शिंदे, योगेश चव्हाण, विशाल शिंदे आदींसह नगर परिषद व उपजिल्हा रुग्णालयाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी केंद्र शासनाच्या विविध योजनांची दृकश्राव्य माध्यमाद्वारे माहिती देण्यात आली. यावेळी बोलताना मुख्याधिकारी गजानन शिंदे म्हणाले, स्वातंत्र्याच्या 75 वर्षांनंतरही विकासाच्या मूळ प्रवाहापासून वंचित असलेल्या समाजातील शेवटच्या घटकांना न्याय देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विविध विकासाच्या योजना राबवल्या आहेत. सर्वसामान्य नागरिकांना अन्न, वस्त्र, निवारा, स्वच्छ पिण्याचे पाणी, हर घर नळ व शौचालय आदींसह मूलभूत सोयी सुविधा व विविध विकासाच्या योजना उपलब्ध करून दिल्या आहेत. सर्वसामान्य जनतेसमोर या योजनांची माहिती देण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रेचे आयोजन शासनाच्या वतीने करण्यात आले असून याचा नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन मुख्याधिकारी शिंदे यांनी केले. यावेळी शासनाच्या विविध योजनांचे लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.